Everyone, welcome back to new vlog. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान मस्त मजेत असाल. तर आत्ता वाजलेत रात्रीचे आठ पंचवीस आणि आत्ता मी व्लॉग स्टार्ट करते, कारण आज जे आहे आम्ही कुठे डिलिव्हरीला वगैरे गेलेलो नाही, घरीच होतो. सो घरी पण खूप काम पडलेलं, त्यामुळे काही जमलं नाही. तर आत्ता जे आहे ते ॲक्च्युली आज जे आहे ते आम्ही वायफाय पण बसवलं, कारण काय होतं ना, नेट इतकं पटापट संपतं, त्याच्यानंतर परत मग दुसरं पॅक मारावं लागतं. ऑलरेडी तीन फोन तीन फोनमध्ये तीन पॅक आहे, त्याच्या व्यतिरिक्त नेटचं मारावं लागतं. सो ते नाही परवडत. त्यापेक्षा मग म्हटलं ठीक आहे वायफाय ठीक आहे. सो त्याचा सिक्स मंथचा पॅक मारला आहे. तर I think तीन हजार सात सहाशे की साडेतीन हजार असं काहीतरी, आउटर वगैरे ते सगळं, राउटर आउटर जे पण काय ते सगळं मिळून तेवढा सगळा त्याचा खर्च आला आहे. पण ठीक आहे, आता बेटर आहे ते यूजसाठी, म्हणजे किती पण वापरलं तरी. आणि आत्ता जे आहेत ते वाजले आहेत साडेआठ. आज मी मसाला मागवलेला Ashwin दादाकडनं, तर आठ वाजता मला बोललेले की आणून देतो, पण अजून काही आले नाही आहेत ते. पण जस्ट आत्ता त्यांचा मेसेज आलेला करंट लोकेशन शेअर करायला, तर मी त्यांना लोकेशन शेअर केलं आहे. मी त्यांचीच कधीपासून वाट बघते. तर हां, मी फॅन चालू करणार. तर दादा येतील आणि आपल्याला मसाला देतील. मी पाचशे ग्रॅम मागवला आहे, कारण माझा पण मसाला जुना खराब झालेला आणि संपलेला पण थोडा होता, पण तो खराब झाला आणि संपला. ॲक्च्युली इकडचं वातावरण दमट असतं ना आणि दिवसभर आमचं घर लॉक असतं ना, तसा थोडासा राहिला होता, त्याला बुरशी लागलेली, तर त्यामुळे मी नाही वापरला तो. तर असंही मला नवीन हे करायचाच होता. मी खूप कमेंट्स वाचलेल्या, खूप रिव्ह्यू, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे माझ्याकडे, तर त्याचे कम ते टाकत असतात रिव्ह्यू, तर खूप चांगले रिव्ह्यू होते की मसाला चांगला आहे, रेग्युलर भाजीसाठी वगैरे आगरी मसाला आहे. तर म्हटलं चला आपण पण ट्राय करून बघूयात. आणि मी एक्सायटेड पण आहे त्यांना भेटायला, कारण मला ना नेहमी यूट्यूबरवाल्यांसोबत भेटायला खूप छान वाटतं त्यांना भेटायला, कारण काही शिकायला पण मिळतं. आणि नेहमी ते पण असं कोणाला ऑर्डर वगैरे द्यायला गेले किंवा व्लॉग्स वगैरे पण काढत असतात. बघू दादा आता व्लॉग काढतील की नाही काढणार की काय. मी कधीची रिक्षा वगैरे येते तर मला असं वाटतं त्यांचीच रिक्षा येते की काय, पण अजून काही त्यांची रिक्षा नाही आली आहे. पण ठीक आहे, येतीलच ते, कारण लोकेशन मागितलं याचा अर्थ ते निघाले असतील. तर आले की मी दाखवते तुम्हाला. पाचशे ग्रामचा घेतला आहे मी, फाईव्ह ट्वेंटी फाईव्ह रुपीजला आपल्याला मिळतो आहे तो. आणि ऑल ओव्हर ते सगळीकडेच डिलिव्हरी देतातच कुरिअरने वगैरे. तर बघूयात आता मटेरियल पण वरचं काढायचं आहे, पण म्हटलं आधी यांचा मसाला येऊन जाऊयात, मग उद्या भाजीमध्ये मी तोच यूज करेल. तर इथे आपलं वायफाय आलं आहे आणि आता वायफाय बसवायचं चाललं आहे. काय आळस देतोय रे.
आणि आत्ता बनवायचं आहे गाजरचा हलवा मला. भात तर हे केला आहे, दोन गाजरचा I think sufficient आहे. ते किसान कनेक्टचं सामान हे बघा, हे आलेत गाजर मस्त छान छान.
व्हॉट्सअपला पाठवू का नाही?
व्हॉट्सअपला पाठवा.
तेच लास्टला तो पण पुदिनाच असेल I think हा.
सांगते.
मी नुकतीच वरती आले आणि रिक्षाचा आवाज आला आणि आले. काय पण भारी दादा, ठीक आहे
हा घेते.
या ना.
हे काय चिप्स?
हा चिप्स नमकीनचा आहे.
अच्छा अच्छा अच्छा. फर्स्ट टाइम मागितलं का ताई तुम्ही?
हा पहिल्यांदाच हे गेला.
अच्छा अच्छा. ट्राय करून सांगा नक्की कसं आहे ते.
हा नक्की नक्की, bye, thank you thank you.
okay, चला, thank you thank you ताई. पैसे दिले का?
हा ऑनलाईनच केलं. आपला स्नेहा लजीज घरगुती मसाला आता आपण याला ठेवून देऊयात.
पिवळा कलर
कलर कुठं? नाही, काहीच नको करू. गरम करते रे भात.